नमस्कार मित्रांनो, आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस जागतिक मृदा दिन. मला आज संपूर्ण तरुण पिढीची जाहीर माफी मागायची आहे. आम्हाला माफ करा. हजारो वर्षांपासून बनलेली सुपीक माती आम्ही ओरबाडून संपवून टाकली. आम्ही नांगरट आणि वेड्यासारखा रोटावेटर आणि मशिनांचा अतिवापर, प्रचंड प्रमाणात रसायनांचा वापर असं करून सगळं सृष्टी संपवायला निघालेलो आहोत आणि तुम्हाला काही सोडलेलं नाही आहे. आज जमिनीचा कर्ब सरासरी पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या खाली आला आहे. मराठवाड्यामध्ये तर भीषण परिस्थिती आहे की पंधरा ते वीस वर्षामध्ये कदाचित अन्न उगवणं बंद होईल. आणि आम्ही पुढच्या पिढीला काय सोडतोय तर भूकमारी. त्याच्यातून बाहेर येण्यासाठी कष्ट करण्याची तयारी पाहिजे. विना नांगरणी शेतीचा अवलंब केला पाहिजे. तुम्ही बघू शकता, आम्ही इथे एकोणपन्नासहून जास्त प्रकारच्या भाज्या करतो. भारतात मिळणाऱ्या जवळजवळ सर्व भाज्या आम्ही इथे उगवू शकतो आणि आम्ही उगवलेल्या आहेत. काही लोक आमच्या विना नांगरणी शेतीला कुत्सितपणे हसून म्हणतात, बटाटा आणि गाजर करता का? मी म्हणतो हो, बटाटा आणि गाजर सुद्धा आम्ही विना नांगरणी केलेलं आहे. जर तुमच्याकडे भाजीपाला किंवा फळबाग असेल आणि तुम्हाला जर माती सुधारायची मनापासून इच्छा असेल तर सर्व तरुणांना माझं आव्हान आहे की आमची ही पद्धत अ, शिकायला या. फुकट आहे. आम्ही कुठलेही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस विकत नाहीये, फक्त संकल्पना समजावून सांगतोय. धन्यवाद.